कढीपत्ता अनेक आरोग्य फायद्यांनी समृद्ध आहे. आपण सर्वजण आपली डाळ, चटणी, सांबर आणि इतर अनेक भाज्या इत्यादींसाठी कढीपत्ता वापरतो. कढीपत्त्याला खूप छान सुगंध येतो, यामुळे आपल्याला जेवणाला उत्कृष्ट चव आणि सुगंध मिळतो. मात्र महिलांनो, यापुढे बाजारातून कढीपत्ता विकत घेण्याआधी काळजी घेणं आवश्यक आहे. सध्या एक व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही यापुढे बाजारातून कढीपत्ता विकत घेताना शंभर वेळा विचार कराल. सगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत असं म्हणत आपण आहारात सर्व भाज्यांचा समावेश करण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा विचार करत असलो तरी त्याची दुसरी बाजू गंभीर आहे. कारण भाजी मंडईभोवती अस्वच्छता वाढली आहे, त्यामुळे आरोग्यासाठी फायदेशीर असलेल्या पालेभाज्या आरोग्यासाठी अपायकारक ठरत असून ग्राहक भाजी घेतात की आजार असा प्रश्न उपस्थित झालाय. इथपर्यंत ठीक होतं, मात्र सध्या समोर आलेला व्हिडिओ पाहून भाज्या थेट आता शेतातूनच आणायच्या का असा सवाल उपस्थित होतोय. कारण आता विक्रेते बाजारात प्रचंड केमिकल मारलेल्या भाज्या विकत आहेत. नुकत्याच समोर आलेल्या व्हिडिओमध्ये गृहिणीनं कढीपत्ता विकत आणला होता. हा कढीपत्ता जेवताना टाकताना महिलेला काहीतरी विचित्र दिसलं, मात्र त्यानंतर जे झालं ते पाहून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल आणि हा व्हिडिओ पाहून तुम्हीही भाजी घेताना शंभर वेळा विचार कराल हे नक्की. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कढीपत्ता दिसत आहे, कढीपत्त्याची पानं आहेत, मात्र त्यात एक विषारी किडाही आहे जो सहज दिसत नाहीये, कारण तो कढीपत्त्याच्या पानासारखाच दिसणारा हिरवा किडा आहे. त्यामुळे भाजी घेतानाही आणि नंतर निवडतानाही महिलांनो काळजी घ्या. बाजारात जेव्हा कधी आपण पालेभाज्या विकत घेण्यासाठी जातो तेव्हा त्या अगदी हिरव्यागार आणि ताज्या असाव्यात हे आपण कटाक्षानं निरखून पाहत असतो. पण बाजारातून आपल्या ताटापर्यंत येणाऱ्या या पालेभाज्या नेमक्या कशा पिकवण्यात आल्या आहेत किंवा कुठून आल्या आहेत याचा विचार तुम्ही कधी केलाय का? नसेल तर सध्या व्हायरल झालेला एक व्हिडिओ पाहून तुम्ही भाजी घेताना शंभर वेळा विचार कराल. हा व्हिडिओ पाहून हे पाहिल्यानंतर तुमचेही डोळे विस्फारतील.